Khamgaon जिल्ह्याच्या मागणीसाठी महाविकास आघाडीकडून धरणे आंदोलन. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचीही मागणी. लाखनवाडा तालुका निर्माण करा. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलेले आश्वासन पाळावे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात महाविकास आघाडीकडून congress नेते दिलीपकुमार sananda यांच्या नेतृत्वात एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून खामगाव जिल्हा निर्माण व्हावा, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, त्याचबरोबर खामगाव जिल्ह्यात लाखनवाडा तालुक्याची निर्मिती करावी या मागण्यांसाठी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. या धरणे आंदोलनात महाविकास आघाडीसह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी देखील मोठ्या संख्येत सहभागी झाले होते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014च्या विधानसभा निवडणुकांपूर्वी खामगाव जिल्हा होईल असे आश्वासन नागरिकांना दिले होते. मात्र खामगाव जिल्हा अद्यापही झाला नाही. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपले आश्वासन पाळावे अशी मागणी धरणे आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. आपल्या मागण्यांचे निवेदन उपविभागीय अधिकारी कार्यालयाला महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून देण्यात आले आहे.
खामगाव जिल्हा झालाच पाहिजे, खामगाव जिल्हा झालाच पाहिजे, लाखनवाडा तालुका झालाच पाहिजे. खामगाव जिल्हा झालाच पाहिजे, खामगाव जिल्हा झालाच पाहिजे. असं का? अरे खामगाव जिल्हा झालाच पाहिजे. शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे. खामगाव जिल्हा झालाच पाहिजे. शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे. असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
तालुका शेतकरी कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी, खामगाव जिल्हा, खामगाव जिल्हा, लाखनवाडा तालुका, लाखनवाडा तालुका, शेतकरी कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी. असा कसा देत नाही, असा कसा देत नाही, असा कसा देत नाही.